नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मी रीमा तुमचं स्वागत करत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी अपडेट, तीन मेची सर्वात मोठी खुशखबर सर्व महिला भगिनींसाठी आज फायनल वाटप. तर बघा, आज फायनल तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. दहाव्या हप्त्याची, ज्या ज्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होते, तर त्या हप्त्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. दहाव्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते पैसे आता वाटप या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहेत. तर बघा, दहाव्या हप्त्याचे पैसे म्हणजे एप्रिलचा जो हप्ता आहे तो एप्रिलचा हप्ता सर्व महिला भगिनींच्या खात्यात जमा करायला सुरुवात झालेली आहे. तर आज फायनल वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेत या याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. सुरुवातीला कोणत्या जिल्ह्यात पैसे येतात, कोणत्या जिल्ह्यात नंतर पैसे येतात ते आपण पाहणार आहोत. कधीपर्यंत वाटप सुरू होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. तर मित्रांनो, पंधराशे रुपयाचा वाटप या ठिकाणी सुरू झालेला आहे. सोबतच आपण जे एकवीसशे रुपयाची वाट पाहत होतो, तीन हजार रुपयाचा जो वाटप होणार होता तो देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जे आहेत ते पाठवण्यात आलेले आहेत. आता सुरुवातीला सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना विनंती आहे, कृपा करून लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेची छोट्यात छोटी आणि मोठ्यात मोठी अपडेट माझ्या चॅनलवर मी सगळ्यात आधी तुम्हाला दाखवत असते. तर आता तुम्ही बाजूला स्क्रीनशॉट बघू शकता, आजच माझ्या खात्यावर पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेचे जमा झालेले आहेत. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओतच सांगितलं होतं की सर्व माता भगिनींना अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर बा-, बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत आणि त्याच निमित्ताने अक्षय तृतीयाचं मुहूर्त साधून कालपासून सर्व लाडक्या बहिणींना पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. माझ्या खात्यावर आज झालेली आहे. तर मला जी सर्व ज्या ज्या लाडक्या बहिणी माझा व्हिडिओ बघतायत त्यांनी मला कमेंट करून सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघतायत आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेत का नाहीयेत. तुम्ही कमेंट केल्यामुळे काय होईल, ज्या ज्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेत त्यांना देखील समजेल आणि ज्या बहिणींच्या खात्यावर अजून पैसे जमा झाले नाहीयेत त्यांना देखील अंदाज येईल. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या माता भगिनींना पैसे वाटप झालेले आहेत. तर महाराष्ट्राची सर्वात आवडती Ladki Bahin yojana ही अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. राज्यभरातील बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार याची उत्सुकता लागली होती. तर अखेर राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एप्रिलचा सन्मान निधी कधीपासून बँक खात्यात जमा होणार या संदर्भात महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट दिली. अतिशय महत्त्वाची बातमी, आज सर्वात मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओतून पाहू शकता. तर एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात बहुतेक दिवसापासून महिला भगिनी या एप्रिलच्या हप्त्याची वाट बघत होते. तर आता एप्रिलचा हप्ता कधी आपल्या खात्यात जमा होईल या सर्वांविषयी बहिणींच्या प्रतीक्षा लागल्या होत्या, ओढ लागली होती. कारण की काय होतंय, गेले चार तीन चार महिने आपली तारीख नक्की नाहीये, पण महिन्याच्या शेवटी आपल्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा होत आलेला आहे. तर या ठिकाणी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली माहिती आहे. एप्रिलचा सन्मान निधी तर अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार हे त्यांनी अगोदरच सांगितलेलं होतं. आणि त्याचप्रमाणे अक्षय तृतीयाच्या दिवसापासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. तर पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना हजार रुपयाचा हप्ता दिला जातो. तर बघा, उरलेले जे पाचशे रुपये आहेत वरचे मा-, माझी लाडकी बहीण योजनेचे वरचे जे पंधराशे रुपयामधले हजार रुपये कट, कट झाल्यावर जे पाचशे रुपये राहतात ते लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत त्या महिलांना तो लाभ दिला जातो. त्यानंतर जर आपण पुढे पुढे गेलो तर काही महिला भगिनी पी एम किसान योजनेचा सन्मान निधीचा लाभ घेतात, नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेतात. तर त्यामुळे त्यांचे हजार रुपये त्यांना ऑलरेडी त्यातच आहे की ह्या निधीच्या अनुसरून, त्यामुळे उरलेले पाचशे रुपये परत लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहेत. तर महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आजपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेली आहे, पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आत्ताच आपल्या बँक खातं चेक करून बघा की तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा निधी जमा झालेला आहे का नाहीये. आणि जर तुम्हाला तुमच्या बँक खात्याबद्दल कल्पना नसेल, तुम्हाला मोबाईलमध्ये बघता येत नसेल तर बँकेत जाऊन चौकशी करा की लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाला आहे का नाही. आणि जर तुमचं आधार लिंक असेल आणि ज्या खात्याला आधार लिंक असेल त्याच खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी जमा होतो. जी बातमी आलेली आहे ती पाहायला व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला लागणार आहे. व्हिडिओ जास्त मोठा नाहीये, अजून एक दोन मिनिटच लागणार आहे. तर या एक दोन मिनिटात मी तुम्हाला उरलेली माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर पुढील दोन ते तीन दिवस ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. ही महत्त्वाची अपडेट आहे. तर आता तुम्हाला हा व्हिडिओ बघून टेन्शन आला असेल की बाबा ह्या जिल्ह्यात पैसे आले, त्या जिल्ह्यात पैसे आले, पण मला अजून पैसे आले नाही. तर मित्रांनो तुम्हीच विचार करा, एवढ्या माता भगिनींना पैसे वाटप करायचे आहेत. तर कालपासून जरी सुरुवात झाली असेल तरी अजून एक दोन दिवस ही प्रक्रिया चालूच राहणार आहे. पुढचे एक दोन दिवस बहिणींच्या खात्यामध्ये पैसेच राहणार आहे.
तर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जमा व्हायला सुरुवात होईल, ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, पण ज्यांना आलेली नाही आहे त्यांनी घाबरून जाऊ नका, काळजी करू नका, तुमच्या पण खात्यामध्ये पैसे जमा होतील. कधी तर पुढील दोन ते चार दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पण पैसे जमा होतील, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. सर्वात मोठी आनंदाची आत्ताची खुशखबर आहे, नवीन अपडेट आहे, पुढील दोन ते चार दिवसात उरलेल्या माता भगिनींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत आणि ज्यांचे ऑलरेडी जमा झालेले आहेत त्यांचे खूप खूप अभिनंदन. तर आता एप्रिल महिना संपलेला आहे, तर आता मे महिन्याचा हप्ता कधी येईल त्याची अपडेट मला जशी समजेल तशी ती देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगत असते, व्हिडिओवर आले की लगेचच व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून काय होईल, लाडकी बहीण योजनेचे कुठलेही व्हिडिओ मी टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही नवीन अपडेट मी तुम्हाला आता सांगितलेली आहे ती पुन्हा एकदा सांगते जाता जाता शेवटी की ज्या ज्या बहिणींच्या खात्यावर पैसे आलेले आहेत त्यांनी मला कमेंट करून सांगा कुठल्या जिल्ह्यात राहता तुम्ही आणि तुमच्या खात्यावर पैसे आलेत का. ज्या बहिणींच्या खात्यावर नाही आले त्यांनी देखील कमेंट करून सांगा कुठल्या जिल्ह्यात राहता तुम्ही आणि ज्यांचे नाही आले त्यांनी काळजी करू नका, टेन्शन करू नका, अजून पुढील दोन ते चार दिवस लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मग आता मी दिली तुमच्यासाठी आनंदाची बातमी, मग आता तुम्ही सुद्धा तुमच्या या बहिणीला आनंदी करून टाका, मला देखील आनंदाची बातमी द्या. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या आणि असेच माझ्या व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुमच्या बहिणीला सपोर्ट करत राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.